आपण सध्या गोलाई चौकात आहोत. आज धाराशिव येथे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे धाराशिवला येणार आहेत. या संदर्भात भूम शहरातून आता मराठा बांधव हे उस्मानाबादच्या दिशेने निघालेले आहेत आणि आता ते गोलाई चौकात आहेत. आपल्याबरोबर अनिल दादा शेंडगे. दादा, परत एकदा मनोज जरांगे पाटील धाराशिव जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. काय वाटतंय की आज परत एकदा जे गेल्या वेळेला जो मराठा समाज एकवटला होता त्याच पद्धतीनं आजच्या रॅलीला मराठा समाज मोठ्या संख्येने त्या ठिकाणी दिसणार आहे का?
चंद्रमुनी, मनोजदादा जरांगे पाटलांनी जो मराठा समाजाला आव्हान केलंय आणि मराठा समाज एकवटलाय, त्याच पद्धतीनं घराघरातला मराठा समाज कड्या कुलप लावून धाराशिवला चाललाय, लक्षात घ्या. कारण आता नाही तर कधीच नाही, शेवटच्या टप्प्यामध्ये मनोजदादा जरांगे पाटलांनी आरक्षण आणून ठेवलंय आणि ह्या आरक्षणाला मराठा समाज तर एकवटलाच आहे, परंतु मराठा समाजाच्या पाठीमागं प्रत्येक जाती धर्माचे प्रत्येक समाज बांधव पाठिंबा देत आहेत. यासाठी शासनाला 13 तारखेचा अल्टिमेटम दिलाय मनोजदादांनी. 13 तारखेपर्यंत जर मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र आणि सगळे सोयऱ्याचा कायदा जर मंजूर नाही केला तर वेगळी मनोजदादा जरांगे जी आदेश देतील, जी दिशा दाखवतील त्या पद्धतीनं मराठा समाज चालणार. आज 10 जुलै सगळा मराठा समाज, घराघरातला मराठा समाज, माझ्या माता माय माऊली सुद्धा सगळ्या धाराशिवला निघाल्यात, लक्षात घ्या. आम्ही सगळ्या तालुक्याचा अहवाल घेतलाय आणि तालुक्यामधनं भूम, परांडा आणि वाशी एक मुठीनं आणि एका एका ह्यानी सगळा मराठा समाज धाराशिवला. आज मराठ्यांचं वादळ धाराशिव मध्ये दिसणार तुम्हाला, लक्षात घ्या.
आपल्याबरोबर ॲडव्होकेट विलास पवार साहेब आहेत. पवार साहेब, भूम तालुक्यातून ज्या गाड्या जाणार आहेत त्या बाबतीत काय नियोजन आहे आणि धाराशिव येथे किती वाजता मनोजदादा जरांगे पाटील हे त्या ठिकाणी येणार आहेत?
सर्वसाधारण गेल्या 15 दिवसापासून भूम परांडा वाशी असेल, नव्हे तर धाराशिव जिल्हा असेल, रात्रंदिवस अहोरात्र कष्ट करतोय. कारण आता 10 तारखेला न भूतो न भविष्यती अशी रॅली मनोज जरांगे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली होणार आहे. त्याचं एवढं मोठं त्या ठिकाणी <coughs> वादळ, भव्य वादळ आज धाराशिवमध्ये येत आहे. त्याचं नियोजन 15 दिवसापासून करतोय. आजचं नियोजन असं आहे की आपण भूम परांडा वाशीच्या सर्व मराठा बंधू भगिनींना 10पर्यंत तेरखेडला पोहोचायला सांगितलंय. तेरखेडा या ठिकाणी आपण सर्व गाड्या एकत्र करतोय. त्या ठिकाणी नाश्त्याची, पाण्याची, फळआहार अशी विविध सुविधा त्या ठिकाणी तेरखेडीला आपण केली. आणि तिथून पुढे आपण निघाल्यानंतर आपल्याला तेरणा कॉलेज असेल, अहिल्यादेवी होळकर असेल, अशा चौकांमध्ये तिथल्या पार्किंग व्यवस्था त्या ठिकाणी भूमपरांडा वाशी कळंब यांची व्यवस्था त्या ठिकाणी केली आहे. महिला जे येणार आहे ते महिलांसाठी जिजाऊ चौकामध्ये सगळ्या महिलांनी जमायचे, कारण महिलांचा मोर्चा रांग वेगळी आणि पुरुषांची रांग वेगळी अशी दोन रॅली करण्याचा उद्देश त्यांचा आहे. कारण महिला गर्दीमध्ये खूप अडचण होते, म्हणून महिलांसाठी धाराशिवकरांनी वेगळी व्यवस्था केली. त्यामुळे मी तमाम भूमपरांडा वाशी नव्हे तर धाराशिवच्या पूर्ण तमाम बंधू भगिनींना विनंती करतो की आपल्या घरामध्ये गाड्या आहेत, प्रत्येकाच्या घरामध्ये गाडी आहे, जातीसाठी एक दिवस देणं काळाची गरज आहे. सगळ्या नोकरदार वर्ग असतील, व्यापारी वर्ग असेल, शेतकरी बंधू असतील, आता सर्व चंद्रबणी तुम्ही बघताय हा गरजूवंताचा आणि सामान्याचा लढा आहे, पण तो आता सामान्य आणि गरजूवंताचा लढा राहिला नसून सर्वसामान्य सर्व मराठा आणि सर्व दादांनी सांगितलंच की तुम्ही लातूरमध्ये बघा, धनगर समाजाच्या बांधवांनी येऊन सुद्धा त्या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांचं स्वागत केलंय. एवढंच नाही तर मुस्लिम समाज असेल, मागासवर्गीय समाज असतील, यांनी सुद्धा येऊन पाठिंबा दिलाय. आता आम्हाला हे सांगायची का गरज पडते की जे जाती जातीमध्ये लावणारे भांडणं लावणारे जे 10% लोक आहेत त्यांना आम्हाला कान उघडणी करायची की आता जाती जाती भांडणं लावणारा समाज नाहीये. मराठा समाजाच्या पाठीमागं जो गरजवंत मराठा आहे, जो सामान्य मराठा आहे, त्याच्या पाठीमागं सर्व समाज उभा आहे. जरांगे पाटलांच्या पाठीमागं शेवटच्या क्षणापर्यंत उभारण्याची शपथ मराठा समाजाने घेतली. 13 तारखेला जर का आरक्षण दिलं नाही तर सरकारला अतिशय वेगळ्या प्रलयाला सामोरं जावं लागेल, मी आज या निमित्ताने सांगतो. या या तुम्ही नान्नजवाडीकर बोला काहीतरी.
इकडे या की या ठिकाणी आपण पाहू शकताय की आता ग्रामीण भागातून ही बरेच मराठा बांधव भूम शहरात येत आहेत आणि या ठिकाणाहून हे निघून तेरखेडा येथे सर्वजण जमणार आहेत आणि तेरखेडा येथे जमल्यानंतर
नान्नजवाडीहून आम्ही धाराशिवला कड्या कुलप लावून निघालो आहे.
किती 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 गाड्या तुम्ही आणलेल्या आहेत आणि तुमच्या आजूबाजूच्या परिसरातून किती गाड्या येण्यात तुम्हाला अपेक्षित आहे?
गावातनं 6 गाड्या आल्यात नान्नजवाडीतनं.
काय वाटतं तुम्हाला की मनोज दादा हे सर्वसामान्य मराठा समाजासाठी गेल्या 6 महिन्यापासून झटतायत, अजूनही शासन या बाबतीत सकारात्मक दिसत नाहीये. 13 तारखेचा अल्टिमेटम त्यांना दिलेला आहे. जर शासनाने जर 13 तारखेला त्यांना जर फसवलं तर तुमची पुढची भूमिका काय असणार आहे?
आम्ही म्हणून दादाच्या मागं खंबीर पाठिंबा आहे आमचा. दादा जी बोलते ते सांगते ते आम्ही पूर्व दिशा.
आधी आपण या ठिकाणी पाहू शकता, हे ग्रामीण भागातले सर्व आहेत. शेतीचे कामं चालू आहेत, पण त्यांनी आता सांगितले की आम्ही मनोज दादा जरांगे पाटील यांच्यासाठी कडे कुलपा लावून आम्ही या रॅलीसाठी धाराशिव येथे जाणार आहोत. आणि अशाच प्रकारचं वातावरण भूम तालुक्यात आहे. प्रत्येक गावातून अशाच प्रकारे पाच सहा पाच सहा गाड्या या धाराशिव यासाठी याकडे निघालेल्या आहेत. आणि परत एकदा मराठा समाज आणि इतर सर्व समाज हा मनोजदादा जरांगे पाटील यांना पाठिंबा देताना दिसत आहे. आपण त्याची ही लाईव्ह दृश्य पाहू शकताय. हे सर्व गोलाई चौकातून आता तेरखेडा या ठिकाणी निघत आहेत आणि अशाच प्रकारे ग्रामीण भागातून सर्व वाहने हे तेरखेडा येथे थांबून तिथून ते धाराशिवकडे जाणार आहेत. मी चंद्रमणी गायकवाड, AP news लाईव्हमधून. AP news लाईव्हला लाईक, फॉलो आणि शेअर करा. धन्यवाद.
आहेत.